हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Gavthi darbar. तर मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ जो की अपडेट असेल. तर तुम्हाला माहिती आहे आपण आपले पक्षी बऱ्यापैकी विकून टाकलेले आहेत, पण विकल्यानंतरसुद्धा मित्रांनो आपल्याकडे 3 कोंबडा, 1 कोंबडा आणि 17 पिलं आहेत. तर मित्रांनो त्या पिलांचंच अपडेट तुम्हाला द्यायचं होतं. तर ही पिलं आता सध्या 2.5 ते 2.75 महिन्याची झालेली आहेत मित्रांनो, आणि तुम्ही बघू शकता कशी आहेत, रिझल्ट तुमच्या समोर आहे. आणि क्वालिटी तर तुम्ही बघा, एक नंबर अशी क्वालिटी आहे मित्रांनो. मित्रांनो पक्षी तर खूप सुंदर आहेत आणि मला तर खूप आवडतात, का तर कलरफुल. आणि या अगोदर पण माझ्याकडे एवढी कलरफुल झाली नव्हती मित्रांनो पक्षी, पण यावर्षी खूप सुंदर आणि देखणी कलरफुल आणि प्युअर क्वालिटीची पिल्लं आपल्याकडे झालेली आहेत मित्रांनो. मल्टी कलरमध्ये आहेत, 2 कलरमध्ये आहेत, खूप म्हणजे खूपच एकदम भारी पिल्लं आपल्याकडे झालेली आहेत मित्रांनो. आणि ह्यावेळेस कोंबड्यांचं कलेक्शनही तसंच होतं, तर त्यामुळं हे आपल्याला रिझल्ट असा दिसतो मित्रांनो. आणि आता तर जस्ट हे 2.5 पौने 3 महिन्याची ही पिल्लं आहेत. जूनच्या 26 तारखेला यांना 3 महिने कंप्लीट होतील मित्रांनो. आणि त्यांच्यासाठी खाद्य ठेवलं आहे, जे आपले ज्वारीचे तुकडे असतात किंवा मग गव्हाचे तुकडे असतात, म्हणजे चपाती आणि भाकरी, तर जे उरलेलं असतं ना वाळलेल्या तुकडे वगैरे, किंवा शेजारी पाजारी पण हे वाळलेले तुकडे देतात मित्रांनो कोंबड्यांना द्या म्हणून. आणि मग ते आपण कुटके जे आहेत ना ते छोटे छोटे करतो आणि पाण्यामध्ये भिजत घालतो. आणि कधीतरी ह्याच्यामध्ये मी औषध पण टाकतो मित्रांनो, म्हणजे काय होतं ते पाणी जे ॲब्झॉर्ब होतं ना कुटक्यांमध्ये ते औषधासहित जातं आणि मग वरून ओरली औषध घालण्याची गरज पडत नाही. आणि मग हे औषध पण खातात आणि अन्न पण खातात, आणि दोन्ही 2 in 1मध्ये दोन्ही पण आपलं काम होऊन जातं मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता आता जस्ट आपले पिलं बाहेर सोडलेले आहेत. आणि तुम्हाला माहीतच आहे आपण 2 टाईम सोडतो, म्हणजे सकाळी पण सोडतो आणि परत दुपारी पण सोडतो. सकाळी खाऊन झाल्यानंतर एक 11 11:30 12च्या दरम्यान हे पक्षी कोंडवले जातात आणि मग 4 वाजेपर्यंत हे पक्षी आतच असतात मित्रांनो. आणि 4 वाजता परत हे पक्षी सोडले जातात, मग 4 ते 6 कधी कधी 7 वाजेपर्यंत पण असतात. म्हणजे संध्याकाळून एक 2-4 तास आणि सकाळून एक 2-4 तास आणि संध्याकाळी एक 2 तास, असे 5-6 तासच मी पक्षी बाहेर सोडतो मित्रांनो. आणि बाकी उरलेला 5-6 तास जे असतात त्यापेक्षाही जास्त तास पक्षी कोंडून असतात आपले, म्हणजे आपण अर्धबंदिस्त पद्धतीने हे सांभाळतो. मग त्यामुळं काय होतं, आत ठेवल्यानंतर पण त्यांना जास्त स्ट्रेस येत नाही आणि बाहेर सोडल्यामुळं ते फ्री असतात, जास्त म्हणजे स्ट्रेस येत नाही. सतत कोंडून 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 म्हटल्यानंतर ते पिल्लं अशी क्वालिटी देतच नाहीत मित्रांनो, आणि इतक्या भारी क्वालिटीचे होत नाहीत. आणि जरी झाले तरी त्यांच्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती नसते, फक्त ते वेट गेन करू शकतात, पण त्यांना लवकर आजार होतात मित्रांनो. हे मी अगोदर बघितलेलं आहे. त्यामुळं तर बघा पिलं एकदम मस्त आहेत, खूप सुंदर आणि आकर्षक अशी पिल्लं आहेत मित्रांनो, आणि तितकीच तल्लखसुद्धा आहेत, क्वालिटीचे आहेत. तर हे पिल्लं विकायचेत मित्रांनो, आपल्याला काही घरी ठेवायचे नाहीत, सगळेच नाही विकणार मी. ह्यातल्या ज्या पटाड्या आहेत ज्या मला आवडतात आणि जास्त क्वालिटीच्या वाटतात तर त्या मी घरी ठेवणार आहे. कोंबडा ही 1 किंवा 2 कोंबडे मी ठेवून देईन घरी, बाकी सगळे मित्रांनो आपल्याला विकून टाकायचे आहेत.
पण जेव्हा विकायचं त्यावेळेस मी सांगेन, आत्ताच विकायचं सध्या तरी डोक्यात नाही, पण लवकरच ती वेळ येईल. म्हणजे कसं आहे, पाऊस खूप जास्त पडला तर मग ह्यांना सांभाळणं खूप प्रॉब्लेम होतं, घरामध्ये वास येतो मित्रांनो, त्यासाठी. आणि परत मग शेतीची कामं वगैरे असतात, तर मग आजीला पण बघायला होणार नाही, का तर आजीला शेतात जावं लागतं. आजी शेताकडे जाते या वयातसुद्धा मित्रांनो. माझ्या आजीला शेताला जायला आवडतं, म्हणजे आम्ही तिला जा म्हणत नाही, पण तीच बसत नाही असं आहे ती. आणि तिचं एक गणित वेगळं आहे की बसल्यानंतर आजार होतात आणि काम केल्यानंतर चलत फिरत राहिल्यानंतर आजार होत नाही, माणूस आजारी पडत नाही, असं तिचं ते गणित आहे, त्यामुळं ती जातेच. तर मित्रांनो त्यांना खाद्य देऊन झालेलं आहे आणि खाद्य खाऊन झालं. आता आजीनं लगेचच ते टोपलं उचललेलं आहे आणि आता ते गवतावर नेऊन टाकेल. ते आता तिथं उरल्यानंतर ते पक्षी खातात. गवतावर पण टाकून आम्ही कधी कधी तिथंही टाकून देतो. म्हणजे गवतावर कसं मित्रांनो, माती आदर असतं वर आणि त्याला माती पण लागत नाही आणि मग ते तिथून पण वेचून खातात आणि ते सगळ्यांना खायला मिळतं. टोपल्यामध्ये ठेवल्यानंतर कसं थोडंसं भांडण वगैरे होतात आणि मग व्यवस्थित सगळ्यांना खायला येत नाही. आता खाऊन झालं आहे, आता हे आलेत दुसरीकडे, म्हणजे आता फक्त चपातीचा ताव मारून झालेला आहे. त्यानंतर आता आहे ह्यांचा ताव गवतावरती मित्रांनो. म्हणजे हे पक्षी मटन चिकन ते पण खातात. आपण जे खाऊन टाकलेलं असतं किंवा जे शेजारी पाजाऱ्यांनी टाकलेलं असतं हड्डी वगैरे, तर ती हड्डी घेऊन तोंडामध्ये इकडे तिकडे पळत असतात मित्रांनो. त्यानंतर धान्य पण खात असतात, चपाती भाजी भात ह्या सगळ्या गोष्टी हे पण खात असतात. आणि दुसरी गोष्ट गवत पण खातात मित्रांनो. गवताचे जे कवळे कवळे पाते असतात, तर ते कवळे कवळे जे शेंडे जे असतात ना, ते कवळी कवळी शेंडे खुडून खात असतात मित्रांनो. हे भाजीपाला तर खातात, ते तुम्हाला माहितीच आहे, मेथी पालक वगैरे सगळ्याच गोष्टी किंवा कोथिंबिरीच्या काड्या वगैरे, तर ते खातच असतात. पण गवताच्या पण काड्या ते खातात मित्रांनो. आणि आता त्यांची दुसरी वेळ म्हणजे दुसरी वेळेस आता भात खाण्याची. भात पण उरला होता, कोणीतरी दिला होता मित्रांनो, आणि तो भात आपण कोंबड्यांना टाकत आहोत. आणि आता हे मुद्दामच मी असं टाकतोय, म्हणजे कसं सगळ्यांनाच खायला मिळेल. टोपल्यामध्ये खायला थोडंसं अवघड पडतं मित्रांनो, पण कसं आहे टोपल्यामध्ये ठेवूनच खायला आम्ही देतो शक्यतो, का तर खाली माती जास्त लागते आणि मग ते त्यांना थोडासा प्रॉब्लेम होईल त्यामुळं. पण त्याची चोच अशी बनवलेली आहे ईश्वरानं की मातीतलंच वेचून खाण्यासाठीची तशी निर्मिती त्या चोचीची झालेली आहे मित्रांनो. तरीसुद्धा आपण सांभाळतोय, लाड तर करतोच मित्रांनो आपण बऱ्यापैकी. आणि आता त्यांना थोडंसं वेळ आलेली आहे औषध पाणी करण्याची. एक 10-12 दिवस झाले, 15 दिवस झाले औषध पाणी केलेलं नाही, त्यांना औषध द्यायचं आहे मित्रांनो. आणि खूप दिवस झाला आपण एक औषध आणून ठेवलं, तुम्हाला माहीत असेल. त्या औषधाचं आपण ह्यांना डोस दिलेला नाही. तो डोस म्हणजे डिवॉर्मिंगचा, म्हणजे काय तर त्यांच्या पोटामधले जे जंतू झालेले असतात मित्रांनो कोंबडीच्या, तर ते जंतू आपल्याला बाहेर काढायचे आहेत. आणि या पिल्लांना गरज नाही खरं तर, हे पिल्लं आता तर 2-2.5 महिन्याचे आहेत त्यामुळं. पण मोठ्या ज्या कोंबड्या असतात अंडे देऊन झालेल्या तर किंवा कोंबडा वगैरे, तर त्यांना सगळ्यांना ते डिवॉर्मिंग करणार आहे. तर डिवॉर्मिंग करतानाचा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी शूट करणार आहे मित्रांनो, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला सांगेन मी. आणि डिवॉर्मिंग केल्यामुळे कसं वजन वगैरे वाढतं मित्रांनो. आणि ही जी आपली कोंबडी आहे ना, तर हिला खूप सारे पंख पण निघून गेलेत. तिच्यासाठी आपल्याला एक कॅल्शियम मल्टीव्हिटॅमिनची ट्रीटमेंट द्यायची आहे. पंख गेले नाहीत, पंख काढले गेले आहेत. ही कोंबडी आहे गरीब मित्रांनो आणि तिला सगळ्याच कोंबड्या मारायच्या आणि तिचे पंख उपसायचे, तोंडी चोचीने वगैरे पंख उपसायचे, त्यामुळे ती तशी झालेली आहे. आणि काही जे खराब झालेले पंख होते ते मी स्वतः उपसून काढलेले आहेत. का तर नवीन पंख त्या ठिकाणी येतात आणि नवीन पंख लवकर यावेत या दृष्टीनंच ते तिथले पंख मी उपसून काढलेले आहेत मित्रांनो, म्हणून ती तशी थोडीशी कुरूप दिसत आहे. पण कोंबडी क्वालिटीची म्हणजे क्वालिटीची आहे, का तर खूप अंडे पण देते, अंड्याची साईज पण खूप छान आहे आणि पिलं सांभाळायला, पिलं काढण्यासाठी एक नंबर आहे. तिलाच ह्यावेळेस बसवण्याचा विचार आहे किंवा तिच्याच अंडे, तिचीच अंडे ह्या कोंबडीची जे व्हाईट टिपके डॉटेड आहे ना त्या कोंबडीची आणि दुसऱ्या बाजूवाल्या कोंबडीची आणि आपली पठाडी, ह्या तिघांचेच अंडे आता आणखीन एक वेळेस आपण कलेक्ट करणार आहोत. आणि हे पिलं विकण्याच्या अगोदर किंवा हे पिलं विकल्यानंतर आपल्याला एक कोंबडी बसवायची आहे. पावसाळ्यातसुद्धा, पावसाळ्यात पण पिलं निघतात मित्रांनो, गरजल्यानंतर अंड्यामध्ये पण पिलं मरतात, हे पण बरोबर आहे. हे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे ट्राय करून. पावसाळ्यामध्ये पण पिलं काढली होती, 7-8 अंडे ठेवले होते, त्यातले 4-5च पिलं निघाली होती आणि मग बाकीचे जे होती ते अंड्याच्या मध्येच दाटून मेली होती मित्रांनो. आणि हे आपली आवडती कोंबडी दोन्ही पण. आणि हे बघा, ही समोरची पण मित्रांनो एकदम सुंदर आहे. पॅटर्न तिचा आपल्या जुन्या कोंबडीसारखा, पिवळ्या कलरची जी आपली कोंबडी होती ना तिचेच ही पिल्लू आहेत मित्रांनो. लगेच लक्षात येतं कोणत्या कोंबडीचं पिल्लू कोणतं आहे ते आपल्याला लगेच लक्षात येतं, का तर तिचा पॅटर्न, तिची साईज, तिची उंची, ती पायाचा आकार, डोळ्यांचा आकार, चोचीचा आकार, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर मित्रांनो ह्या आपल्याला लक्षात येतं. आणि हा पण कोंबडा त्याच कोंबडीचा होता मित्रांनो. येलो कलरची आपल्याकडे जी पिवळी कोंबडी होती ना तिचं हे पिलू आहे. उंच तर आहेच आहे आणि आकाराला तिच्यासारखंच आहे मित्रांनो, त्यासाठी. आणि आता हे जे आहेत ना पांढरे वगैरे पिलं, ते वेगवेगळ्या कोंबडीचे आहेत. आपल्या ह्या पांढऱ्या कोंबडीची पण पिलं आपण ठेवली होती. आपल्याकडे दुसरी एक वेगळी पांढऱ्यामध्ये आणि कलरमध्ये होती, तिचे पण अंडे आपण ठेवले होते. जे हे मल्टी कलरमध्ये झालेत ना ते आपल्या त्या मल्टी कलरवाल्या कोंबडीचे पिलं आहेत. आणि आता झालेली आहे संध्याकाळची वेळ आणि मित्रांनो ह्या कोंबड्या स्वतःहून आपल्या खुराड्यामध्ये येऊन बसतात. खूप शिस्त वगैरे व्यवस्थित लागलेली आहे मित्रांनो. औषध पाणी वेळेवर असतं, खाद्य वेळेवर असतं, आराम करायचा टाईम फिक्स आहे, बाहेर जाण्याचा टाईम फिक्स आहे, त्यांना त्यांची वेळ सगळी फिक्स आहे. आणि वेळ झाल्यानंतर ते स्वतः आवाज देतात मित्रांनो. आणि मग लगेच आम्ही खाली जाऊन, माझी आजी वगैरे खाली जाऊन त्यांना बाहेर सोडत असते. पिलं खूप क्वालिटीचे आहेत मित्रांनो. आपल्याला पटाट्या पण विकायच्या आहेत, कोंबडे पण विकायचे आहेत. हा कोंबडा पण विकायचा चालला आहे मित्रांनो. माझी इच्छा नाही खरं तर, पण पावसाळ्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम होणार आहे. ज्यावेळेस झड लागते ना त्यावेळेस खूप प्रॉब्लेम होतो सांभाळण्यासाठी मित्रांनो, आणि वास तर येतोच घाण, त्यासाठी. चला व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks.